आजपर्यंत खरं तर शाली घरी नेल्या नाहीत, समोर असलेल्या एखाद्या मुलीला देऊन टाकल्या मला दिलेल्या. त्याचं कारण फारसं कुठं सांगत नाही, पण आज ही स्कॉलर पोर आहे, आपल्या जिल्ह्याचं भविष्य ही पोरं म्हणजे, आणि तुम्ही त्यांना घडवणारे शिक्षक आणि आईबाप, म्हणून त्याचं कारण फक्त आज सांगतो. MR high school Gadhinglaj इथं 11वी 12वी खूप चांगला आहे. सलग 3 वर्ष 12वीच्या मुलांच्या कार्यक्रमाला मी तिथे गेलो होतो आणि प्रत्येक कार्यक्रमात मला दिलेली शाल मी समोर पहिली आलेली मुलगी कोण असेल तिला दिली होती. 4 महिन्यानं मी रिटायर होणार होतो आणि त्याच्या आधी एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मी गेलो तिथे परत चौथ्यांदा. माझा निरोप समारंभ होणार नाही त्या प्राचार्य बाईंना माहीत होतं. त्याने आणि त्यांच्या स्टाफने जवळपास एक 8-9 हजार रुपयाची चांदीची मूर्ती, एक 700-800 रुपयाची शाल आणि तो बुके मला त्या कार्यक्रमात दिला. आणि त्या मॅडम असं म्हणाले मला की सर, ही रिटायरमेंटची भेट आहे, ती शाल देऊन टाका कोणाला तरी, पण ही चांदीची मूर्ती कोणाला देऊ नका. मी बरं म्हटलं. आणि मग मी बोलायला उभं राहिलो. 12वी पास झालेल्या मुलांचा सत्कार होता तिथं. 92% मार्क्स पडलेली एक मुलगी होती गडहिंग्लजमधली, जी पहिली आली होती. तिला मी पुढं बोलवलं. आता त्या प्राचार्य मॅडमच्या लक्षात आलं की हे बहुतेक हिला देते वाटतं. त्या म्हणाल्या, अहो ती कोठ्याधीशाची पोरगी आहे, तिला त्या 7-8 हजार रुपयाच्या चांदीच्या मूर्तीचं काही देणं घेणं नाही, तिला काही देऊ नका, ते असं म्हणाल्या. मी काय ऐकलं त्यांचं, फक्त तिला बोलवलं आणि 8-9 हजार रुपयाची जी काय असेल ती मूर्ती चांदीची त्या पोरीला दिली, 12वीला पहिले आलेल्या. आणि आमच्या पंचायत समितीच्या परिचराचं एक पोरगं होतं, त्याला 91% मार्क होते, ते दुसरं आलं होतं. त्याला ती शाल आणि तो बुके दिला. तिथे जे बोललो ते सगळं सगळीकडे बोलत नाही, ते फक्त या लेकरांसाठी सांगतोय, तर यांच्यामध्ये मला कोल्हापूरचं भविष्य दिसतंय खरं तर. मित्रांनो, तिथं असं म्हणालो मी की त्या मुलीला म्हटलं, बाळ, तुझ्या प्राचार्य मॅडम मला असं म्हणाल्या की तू कोठ्याधीशाची मुलगी आहेस, तुला त्या 7-8 हजार रुपयाच्या चांदीच्या मूर्तीचं काही देणं घेणं नाही, आणि म्हणून तुला देऊ नको असं म्हणाले तुझ्या मॅडम, पण मी तुला देऊन टाकलं. तुला देण्याचं एकच कारण आहे बाळ, म्हटलं एकच कारण आहे, कारण भविष्यात तू एवढी मोठी हो, एवढी मोठी हो, एवढी मोठी हो, तुला एखाद्या कार्यक्रमात कुणी सोन्याची मूर्ती जरी दिली तरी ती तुला सहज पुढच्या मुलाला देता येईल. इतकं मोठं हे सर्कल असते खरं तर. म्हणजे आपण ज्याला देतोय ना, किंवा ते देणारे जे बघतात ना मुलं, ती मुलं एवढी मोठी झाली पाहिजे की त्यांना एखाद्या कार्यक्रमात मिळालेली वस्तू असेल ना, ती सहजपणानं दुसऱ्याला देता आली पाहिजे. सर्कल पूर्ण व्हायचं जास्त गरज असते. खरं तर अजय पाटील सर उपशिक्षणाधिकारी माझे जुने मित्र आहेत, कारण शिक्षण उपसंचालक कार्यालयाला त्यांची पहिली अपॉइंटमेंट होती विस्ताराधिकारी. त्यांच्या नावावरनं मला कळलं नाही, कारण 2 वर्ष मी नव्हतो कोल्हापुरात. पण आता त्याला बघितल्यावर कळलं की एक अत्यंत सत्वशील माणूस, खूप चांगलं काम करणारा, एक खूप चांगलं काम उपशिक्षणाधिकारी म्हणून भविष्यात करतील असा एक माणूस या कार्यक्रमाला लाभला. दुसरे आमचे धनाजी पाटील सर विस्ताराधिकारी, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं राधानगरीला आणि करवीरला शिष्यवृत्तीचं काम केलं. स्वतः BSc B.Ed आहेत ते आणि या गणित विषयातले मास्टर आहेत खरं तर. तिसरे आमचे DC कुंभार साहेब, माणसातला माणूस खरं तर. मी एकदा मागं म्हटलं होतं बुधरगड बावड्याला, तो अगदी तरुण होता आणि मी एका कार्यक्रमाला गेलो आणि बावड्यातलं त्याचं जे सगळं शिक्षकांच्यातलं वावरणं बघितलं आणि मी असं म्हणालो होतं की संपत गायकवाड 1984 सालचा विस्तार अधिकारी मला तुझ्यात दिसतोय, असं मी तेव्हा म्हटलं होतं खरं तर. की काही माणसं खरं तर आपण काम करत असताना सोबत असतात. सुरेश कोळी सर असतील, खरं तर शिंदे सर असतील आणि सगळी टीम असेल सह्यागिरीची, ज्यांच्या कामाबद्दल बोलत नाही लेकरं खरं तर उशीर झाला आहे सगळ्यांना मला माहिती आहे. खरं तर अंतःकरणात जेव्हा मायेचा ओलावा असतो ना, तेव्हा सह्यागिरीसारख्या संस्था तयार होतात, खरं तर अन्यथा तयार होत नाहीत. खरं तर बाबा आमटे असतील, खरं तर सिंधुताई सपकाळ असतील, यांच्या पायवाटेवरून चालणारी ही एक संस्था आहे. मला वाटतं एवढी ओळख या संस्थेची पुरेशी आहे असं मला वाटतंय. मातेच्या अंतःकरणाची माणसं जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा समोरच्यांचा विचार करतात आणि असा समोरच्यांचा विचार करणारे स्वतः पगारातनं सगळं खर्च करता येतो आणि लोकांच्याकडनं मिळणार आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले यातलं कोण नाही करत. म्हणजे गर्भश्रीमंत आहेत आणि मदत करतात असं काय नाही, ती करतात असं काय मला वाटत नाही. पण जी फाटकी असतात ना, सामान्य असतात ना, त्यांनाच वेदना समजत असतात दुसऱ्याच्या. आणि म्हणून हीच माणसं खऱ्या अर्थानं मग पूरग्रस्त असेल, भूस्खलनात एखाद्याची घरं गेली असतील, यासाठी खरं तर दानोळीचा आणि यांचा काय संबंध बावड्याचा? म्हणजे सगळीकडे संपन्न असणारा दानोळी भाग, सुरळ भाग, तिथल्या 20 कुटुंबाला हे मदत करतायत खरं तर. म्हणजे हा विचार केवळ भुदरगड, केवळ आपला बावड्यातला विचार नाही, केवळ आपल्या पन्हाळ्यातला करवीरमधला विचार नाही, तर तिथल्याही पालकांना मदत करायचा विचार हा मातेचं अंतकरण असणारी माणसं असतील ना तरच होऊ शकतो असं मला वाटतंय. आता सगळ्यांनी एक गोष्ट बघितलं असेल तर आपण महिलांच्या हस्ते सावित्रीबाईंचं पूजन केलं खरं तर, फोटोचं पूजन केलं खरं तर. ही काळाची गरज असते खरं तर. आपण दुसऱ्याला संधी द्यायला पाहिजे. मी एकदा असं म्हटलं डायटमध्ये प्राचार्य असताना की आज अशा एका शिक्षिकेच्या हातून आपण श्रीफळ वाढवायचं आहे आणि पूजा करायचं आहे की त्यांना जन्मात नोकरी, त्यांची 20-22 वर्ष झाली असेल नोकरी चंदगडच्या बाई त्या 20-22 वर्षात त्यांना कुणी फोटोजवळ सुद्धा उभा केलं नसेल. अशा एका महिलेच्या हस्ते आपण श्रीफळ वाढवायचं आहे. त्याचं कारण 3 कारणं होती त्याची. त्याच्यात पहिलं कारण होतं त्या विधवा होत्या, दुसरं कारण होतं त्या मागासवर्गीय होत्या, आणि तिसरं कारण होतं त्या बाईंना उजवा हात मनगटापासून नव्हता. अरे ज्या बाईला मनगटापासून उजवा हातच नाही, जी बाई विधवा आहे, अशा बाईला श्रीफळ वाढवायचा मान जगात कोण देत नाही, तो डायटमध्ये आम्ही दिला करतो. हे कोणीतरी करायला पाहिजे, ही पायवाट आहे. म्हणजे केवळ स्त्री स्वातंत्र्याच्या गप्पा नाही. आता मुलींची मुली मोजल्या नाही इथे किती आहे, निम्म्या मुली आहेत वया, निम्म्या मुली आहेत खरं तर. म्हणजे आईबाप सामान्य असतील, कुठेतरी शेतात काम करणाऱ्यांच्या पोरी आहेत ह्या खरं तर. पण अशा मुलींच्या मनामध्ये शिकण्याची जिद्द ती चेतवली त्यांच्या शिक्षकांनी खरं तर शाळेतल्या. आणि म्हणून या मुली आज सन्मानानं बक्षीस घ्यायला इथे आले आणि सगळ्यांसमोर आज बक्षीस घेणार आहेत 500 रुपयाचं. अहो काय बघायची, खूप छान सांगितलं शिंदे सरांनी, किस्सा सांगितला. खरं तर बक्षीस लहान असताना जपून ठेवली जातात असं नसते, मोठं झाल्यावर पण केले जातात. मी सहाय्यक शिक्षण संचालक इथं कोल्हापूरला असताना 5 जिल्ह्यात ज्युनियर कॉलेज तपासण्यामुळे माझा संबंध 5 जिल्ह्यात आला. विहे नावाचं एक गाव आहे पाटणच्या अलीकडे, पाटण तालुक्याचं विहे. तिथे ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूलच्या गॅदरिंगला मी गेलो पाहुणा म्हणून. माझं भाषण झालं आणि लाईट गेली. प्राचार्यांच्या खोलीत बसलो होतो आणि कुणीतरी ते मोबाईलचा टॉर्च दाखवला आणि त्याच्यात मला शेरा लिहायला सांगितला. शेरा तेवढा लिहा. मी म्हणलं शेरा लिहायची काही गरज नाही, मी आता काय पाहुणा म्हणून आलोय, अधिकारी म्हणून नाही आलेलो. नाही म्हणाले, आठवण असू दे शेरा लिहा. माझ्याकडे पेन नव्हता.
पेन नाही म्हटल्यानंतर एक मुलगा तिथं पेन आणि वही घेऊन ऑफिसमध्ये आला होता. काय कारण नव्हतं, सातवीचं पोरगं होतं ते, पण ते आलं होतं आतमध्ये. मी म्हणलं पेन मला कुणीतरी द्या. ते पाटणकरांचे भाऊ, विक्रमसिंग पाटणकरांचे भाऊ त्याचे चेअरमन होते, ते होते, मुख्याध्यापक प्राचार्य होते. कुणाकडेच आमचा पेन नव्हता. ते पोरगं सातवीतलं आलं आणि म्हणाला हे ह्या पेननं लिहा म्हणाला शेरा. मी म्हटलं तू का आलायस इथं वर्गात? हे तर त्याचं काही कामच नव्हतं ना, व्याख्यान ऐकायला आलेलं गॅदरिंगचं. नाही म्हणला, मला सही पाहिजे तुमची म्हटला, म्हणून आलो. मग त्याच्याच पेननं मी ते शेरा लिहिला आणि शेरा लिहिल्यानंतर त्यानं वही केली, म्हणला ह्याच्यात लिहा. मी म्हणलं कितवीला आहेस? ते म्हणला सातवीला आहे. तू स्कॉलरशिपला येणार असतील तर तुझ्यासाठी एक वाक्य लिहितो आणि सही करतो, आणि स्कॉलरशिपला येणार नाहीस असं म्हणालस तर मी नुसता सही करून देणार. नाही नाही म्हणला, येणार स्कॉलरशिपला, ते लिहा म्हणला वाक्य. मग त्याला एक वाक्य लिहिलं आणि मग सही करून ते पेन आणि त्याची वही देताना ते पोरगं कुठल्या तरी सामान्य शेतकऱ्याचं पोरगं हो विहातलं, ते वही आणि पेन घेतला आणि पेन म्हणाला घ्या तुम्हाला बक्षीस घ्या म्हणाला पेन. अहो जगाला बक्षीस देणारा मी म्हणलं अरे तू नाही म्हणला तुमच्याकडे पेन नाही आहे ना म्हणलं, माझ्याकडे बक्षीस घ्या म्हणला, कारण एक वाक्य लिहिलंय म्हणला तुम्ही माझ्या वहीत. मित्रांनो, साधं 5 रुपयाचं रेनॉल्डचं पेन आजही माझ्या घरात ते जपून ठेवलंय. ती बक्षिसाची किंमत असते. पोराला तेच सांगायचं आहे, आपल्याला काय मिळतं लई महत्वाचं नाही हो, पण जो देणार असतोय ना तो बाप असतोय आपला. ते पोरगं काय हो सातवीचं. आणि योगायोगानं कराडच्या एका कॉलेजच्या इन्स्पेक्शनला गेलो आणि त्याची बहीण दहावीला होती तेव्हा, ती तिथे 11-12ला होती. आणि मग नेहमीप्रमाणे मी मुलांशी 12वीच्या बोललो तपासणीच्या दिवशी. ती पोरगी मला भेटायला आली, मला माही ओळखली नव्हती ती. ती म्हणाली सर मला ओळखलं काय? मी म्हटलं नाही, तुला कसं ओळखणार बाळ? तर ती म्हणाली नाही, तुम्ही विह्यामध्ये ज्या मुलाच्या वहीत शेरा लिहिला होता, ज्या मुलानं तुम्हाला पेन भेट दिलं त्याची बहीण म्हटली मी मोठी इथं 12वीला आहे म्हणाली. मी म्हणलं अगं बरं झालं भेटलीस ते, तुझं भाऊ स्कॉलरशिपला आलं काय? वय राज्यात 5वं आलं म्हणले. मित्रांनो, खरं तर साध्या साध्या गोष्टी आयुष्यात असतात हो. या बक्षिसाच्या निमित्तानं त्याचे अनुभव आपल्याला घेता येतात. खरं तर किती बक्षीस महत्वाचं असतंय. मगाशी खूप सरांनी एक खूप छान उल्लेख केला. खरं तर मित्रांनो, शब्दांची ताकद प्रचंड असते. आपण शिक्षक आहोत, पालक आहोत. खरं तर काय असते शब्दांची किंमत, ताकद खूप असते, शब्दांची ताकद खूप असते. ज्याला माज आहे, ज्याला मस्ती असते पदाची ना, ती माणसं हे असे शब्द नाही वापरत खरं तर. ती ना त्यांच्याकडनं असे शब्द नाही बाहेर पडत खरं तर. मित्रांनो, आमच्या मुलीच्या सासूबाई आजारी होत्या म्हणून आम्ही एक प्रकाश पाटील नावाचे मुख्याध्यापक वाघव्याचे, त्यांना घेऊन आम्ही सुट्टीच्या दिवशी बघायला गेलो त्या सासूबाईंना. सिरियस असल्यामुळे जेवलो नाही वाटत, चहा घेतला होता आणि येताना जीव्या म्हटलं. आणि त्या प्रतिबालाजीच्या कोपऱ्याला एक हॉटेल आहे, त्याचं नाव बहुतेक काहीतरी वेगळं विसरलं, गगन बिगन काहीतरी हॉटेल आहे. 3:30 वाजता मी त्या मुलगी एक बसली होती 22-23 वर्षाची काउंटरवर. तिला म्हटलं खायला काय का? ती म्हणाली आता काय नसते खायला, तुम्हाला चहा बिस्किट पाहिजे असेल तर घ्या जावा. मी म्हटलं चहा बिस्किट घ्यायचं काय मिळत नाही खायला. 2 स्पेशलच्या 20-20 40 रुपये आणि 30 रुपयाचा बिस्किटचा पुडा, 70 रुपये झाले. आम्ही दोघांनी तो प्रकाशनाने मी ते बिस्किटचा पुडा घेतला आणि खाल्ला. त्याने बिल दिलं आणि ते बिल द्यायला मी काउंटरवर गेलो आणि म्हणले 70 रुपये घ्या, 100 रुपये दिले, 30 रुपये परत द्या. ती काउंटरवर बसलेली लग्न झालेली मुलगी मला म्हणाले तुमचे पैसे नकोत म्हणाले. मी म्हटलं अगं खाल्ले पैसे का नको? तू म्हटलं शिक्षिका आहेस का कुठं? म्हणजे शिक्षिका असणारी पोरगीचं हॉटेल असेल तर पैसे घेणार नाही ना, ती कोण आहे साहेब आहे शाळा तपासते, त्याचे कशाला पैसे घ्यायचे, ते देणार नाही. ती म्हणले नाही शिक्षिका नाही. मी म्हणलं ज्युनियर कॉलेजला प्राध्यापिका आहेस? ते म्हणले नाही प्राध्यापिका पण नाही, मी दहावीतनं शाळा पास झाले, शाळेला गेले नाही, लग्न झाले. मी म्हणलं माझं व्याख्यान कुठं ऐकलेस का? ती म्हणले नाही तुमचं व्याख्यान पण ऐकले, माझं गाव पुणे जिल्ह्यात येते. मी म्हणलं माझे पैसे का घेत नाहीस म्हणून? ती म्हणाली सर माझं लग्न व्हायच्या पूर्वी 5-6 वर्ष मी इथं काउंटरवर बसायची सुट्टी मदत करायला वडिलांना. लग्न माझं याच गावात झालं, लग्नानंतर सुद्धा 1 वर्ष मी इथे काउंटरवर बसते. गेल्या 7-8 वर्षात बाळ या हॉटेलमध्ये खायला काय मिळेल का असं म्हणणारा पहिला माणूस तुम्ही आहे, आणि म्हणून बापाकडनं कधी पैसे घ्यायचे नाही. अहो हे मी म्हणलं अगं मी सगळ्यांनीच माझ्यापेक्षा लहान असणाऱ्या शिक्षिकेला सुद्धा बाळ म्हणतोय मी. नाही नाही तुम्ही म्हणत असाल हो, पहिल्यांदा मला बाळ म्हणाला आणि बापाकडनं कधी पैसे घ्यायचे नसतात. मित्रांनो ही ताकद असते शब्दांची. तुम्ही दुसऱ्यांशी बोलता कसं, आपले विचार कसे व्यक्त करता, त्याला आपलंसं कसं करता, हे आयुष्यामध्ये जास्त महत्त्वाचं असतं. मित्रांनो वागायचं असेल तर आयुष्यामध्ये असं वागायचा निश्चितपणानं प्रयत्न करूया असं मला वाटतंय. बाळांनो 500 रुपये आज तुम्हाला मिळणार की नाही बक्षिसाचे, ज्या मुलांना मिळणार आहे ते पैसे जाताना आई तुमच्या बाईंच्या हातात द्या, कारण बाईसुद्धा तुमची दुसरी आई असते बाळांनो. तुमचे शिक्षकसुद्धा तुमची दुसरी आई असते, त्यांना द्या, त्यांच्या पायावर डोकं ठेवा. ते पैसे घेऊन घरी जा आणि घरी गेल्यानंतर देवाच्या ऐवजी तुमच्या आईच्या पायावर हे 500 रुपये ठेवा बाळांनो. तुमच्यासाठी दुसरा परमेश्वर हा देवाऱ्यात नसतोय, तो मंदिरात सुद्धा नसतोय. तुमचा परमेश्वर दुसरा हा तुमच्या आईच्या पायामध्ये असतोय बाळांनो. आणि मग आई जे जे सांगेल, शिक्षक जे जे सांगतील भविष्य काळात ते ते सगळं ऐका. आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल ना तर आपल्याला शिक्षकांचं सगळं ऐकायचं आहे, आपल्या आई वडिलांचं सुद्धा सगळं ऐकायचं आहे, तर आयुष्यामध्ये निश्चितपणानं मोठं होता येतंय. बाळांनो खरं तर तुम्हाला शिक्षक म्हणून आणि पालक असते तर पालकांना सांगतो, खरं तर जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळामध्ये शिक्षक असतात ना, यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं आई भेटली मला. खरं तर अशी आई इतर माध्यमांच्या शाळेत फारशी नाही भेटली मित्रांनो. एक खूप वर्षापूर्वी सांगायचं उदाहरण सांगतो आणि मी बंद करतो मित्रांनो. मित्रांनो, इथे शाळा रुईकर कॉलनीतली बंद पडली आता ती, आणि बंद पडलेल्या शाळेत एक पाटील नावाची शिक्षिका आली, मला वाटते 85-86च्या दरम्यान असेल. आणि तिने ते शालेय पोषण आहारचं मुलांना जेवायच्या सवय लावल्या. झोपडपट्टीतली पोरं त्या कागद द्यायच्या, एकही शीत सांडू नये म्हणायच्या, कारण उद्या कागद हा वापरायला सांगायच्या. घाण अजिबात करू देत नव्हत्या. मुलांना हात धुवायला लावायच्या आणि हात धुवून परत मुलांना जेवण करून कागद गोळा करायचा आणि परत जेवायला द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या बरोबर शालेय पोषण आहार खाताना त्या शालेय पोषण आहारचं दूध मिळायचं. त्यांच्या डब्यातलं जेवण जेवताना मुलांच्या बरोबर पहिलीच्या जेवायला बसणारी माझ्या पाहण्यात आलेली 32 वर्षाची पहिली शिक्षिका म्हणजे पाटील मॅडम. काय आनंद असतो मुलांच्या बरोबर जेवण्यात. खरं तर पहिलीच्या मुलांना शालेय पोषण आहार देताना तुमचा डबा त्या मुलांच्या बरोबर बसून खावा एकदा. आमच्या बाई माझ्याबरोबर जेवल्या, काय आनंद असू शकतोय. तेव्हा तर ती मुलं जेवण घरातलं आणायची आणि जेवायची. खरं तर मित्रांनो, त्या बाईने एक तक्रार केली मुख्याध्यापकांच्याकडं आणि तक्रार अशी केली की मुलगा हात धुतले की माझ्या साडीलाच हात पुसतोय. पहिलीतलं पोरगं हात धुतोय आणि बाईंच्याच पदराला हात पुसायचं. त्याला रागाला आले, कान पकडला, अगं माझी साडी घाण होती कशाला पुसतोस म्हणाले. विसरायचं आणि परत तसंच करायचं सगळं. आता काय पहिलीच्या मुलाला करणार? मुख्याध्यापकांचे ते संवेदनशील होते. नाहीतर दुसरे म्हणा असते आणा इकडे त्याला टांगून घालतो इथून. तसं बाईंच्या साडीला हात पुसतो विचारतो, नाही नका मग नको म्हणाल्या, तुम्ही काय तसलं काय काय बाकी करू नका, त्याच्या आईला बोलवा आणि सांगूया आपण. ते संवेदनशील मनाचे शिक्षक, त्यांनी त्याच्या आईला बोलवलं. नऊवारी साडी नेसणारी, आंबाडा घालणारी, पायात चप्पल नसणारी आणि जुनी भांडी करणारी बाई त्याची आई. ती आली, तिला आनंद केवढा झाला हो, केवढा आनंद झाला. माझ्या सरांनी माझ्या पोरांसाठी वर्गात बोलवले आणि मग ऑफिसमध्ये बोलवल्यावर सर म्हणाले, अहो तुमचं पोरगं लय हुशार आहे, बाईचे टाचरवही साईला आणते, शाळेतले खडू पाहिजे असेल तर घेऊन जाते, सकाळी परिपाठात भाग घेते, लय हुशार आहे तुमचं पोरगं. अहो आईला हत्तीचं बळ आल्यासारखं झालं. कारण शिक्षक जेव्हा मुलांचं कौतुक आई बापासमोर करतोय ना, त्याच्यासारखं प्राईज दुसरं त्या पोरांच्या आयुष्यात आणि आईच्या आयुष्यात नसतंय. साध्या शब्दाने करू शकतोय आपण. हे करायचं काम आपण भविष्य काळात करूया मित्रांनो. त्याचे वाईट गोष्टी सांगू नका त्याला, आईला, पण त्याच्या चांगल्या गोष्टी जरूर त्याच्या आईला सांगा. त्या दिवशी सुखाची झोप त्या आईला लागत असते खरं तर. या गोष्टी आपण करायला पाहिजेत खरं तर. तेव्हा आपण त्या मुलांच्या मध्ये आपली मुलं शोधतोय असं होऊ शकते. खूप कौतुक केलं आणि मग मुद्द्याला हात घातला.
सर असं म्हणाले की अहो त्याचं पोरगं तुमचं जेवताना हात धुते का घरात? आई म्हणाली होय, त्या बाईने सवय लावली आहे, रोज धुते हात आणि धुवून मग जेवायला बसते. ती बारकी बहीण अंगणवाडीत आहे, तिला बी हात धुवायला लावते. मग हात कशाला पुसतोय? हा कशाला काय पुसतोय? माझ्या पदरालाच हात पुसते तो पोरगं. सरांच्या लक्षात आलं. ते म्हणाले अहो 5-7 महिने शाळेत येते, त्याच्यातलं काय काय चांगलं आणि अहो त्यांना लई कौतुक आईने सांगितलं बाईंचं आणि त्याचं. आणि एक गोष्ट वाईट शिकलंय म्हणाले, संध्याकाळी शाळेतनं येतंय घरला आणि मी कामावरनं येऊन जेवण करायला बसते आणि येते आणि माझा आंबाडा सोडून माझ्या केसांशी खेळत बसते. ते कुठलं शिकले नवीन कुणाला ठाऊक, शाळेत आल्यापासून शिकले पहिलीला. सरांनी त्या बाईंना चहा दिला आणि जायला सांगितलं आणि आपल्या मग बाईंना बोलवलं, पहिलीच्या पाटील बाईंना. आणि ते सर असं म्हणाले की अहो बाई, ते पोरग तुमच्या साडीला आता हात नाही पुसणार. ते म्हणला का? नाही, त्याची आई आली होती. आईला सांगितलं ना, आईला सांगितलं की तुमच्या साडीला हात पुसणं घरात बरोबर नाही, त्याला एक नवा टॉवेल आणून द्या, टॉवेल हात पुसायची घरात सवय करा. त्याच्या घरात त्याला टॉवेल हात पुसायची सवय होईल आणि मग ते तुमच्या पदराला हात पुसणार नाही. बाई, तुमच्या साडीला ते एवढ्यासाठी हात पुसते कारण तुमच्यामध्ये आपली आई शोधतंय ते पोरगं. आणि बाई, हे पोरगं जेव्हा घरी जातंय ना तेव्हा आपल्या आईचा आंबाडा सोडतोय आणि आईला वेण्या घालायचा प्रयत्न करतोय, कारण तुम्ही 2 वेण्या घालता, त्याची आई आंबाडा घालते. आपल्या आईमध्ये ते बाई शोधतोय आणि बाईमध्ये ते आई शोधतोय. खरं तर मित्रांनो, अशी मुलं असतात व आपली. खरं तर जेव्हा आपण जेवढा लळा लावू पोरांना तेवढी मुलं उमलत येतात. खरं तर या मुलांचं भविष्य सगळं आपल्या हातात असतंय आणि म्हणून या मुलांसाठी जे काही करता येईल निस्पृह भावनेनं जे काही करता येईल, खरं तर सह्यगिरी सारख्या संस्था आपल्या मागं आहेतच, ते आपल्याला मदत करतीलच निश्चितपणानं. आणखीन संस्था काही समाजात असतील त्याही मदत करतील. या सगळ्या संस्थांनी जरी मदत करायचं ठरवलं तरी शिक्षक मात्र तोच असतो की जो आपल्या मुलाला घडवत असतो. शिक्षक म्हणून आपल्या समोर येणाऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना आपण खूप मोठं करावं आणि भविष्यात ही मुलं आपल्याबरोबर आपल्या जिल्ह्याचं नाव काढतील एवढं निश्चितपणानं मोठं आपल्या मुलांना करावं एवढीच विनंती करतो. खरं तर शाल दिली आहे सगळ्यांना, ती मायाची शाल आहे. खरं तर मायाची शाल आणि फूल हे मांगल्याचं प्रतीक असतं म्हणून हे दिलं जातं. खरं तर मुलांना एवढी शिल्ड, एवढं मोठं बक्षीस आयुष्यात कधीच लहानपणी असलं काही मिळालं नाही आयुष्यात आम्हाला. पण या अशा संघटनांच्या मुळं, या अशा ट्रस्टमुळं, या अशा शिंदे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्यामुळं आपल्या लेकरांच्या हातात हे सगळं सन्मान आपल्याला मिळतोय. हा सन्मान जपूया आणि आपली लेकरं भविष्यात खूप मोठी होतील याच्यासाठी सुद्धा आई म्हणून, बाप म्हणून आणि शिक्षक म्हणून आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने प्रयत्न करूया. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.